नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या कॅलेंडरमध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या 15 दिवसाला येत असतात. तर याच पौर्णिमांमध्ये खूप महत्त्वाची आणि मोठी पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा असते. तर या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. तर हीच कोजागिरी पौर्णिमा 2025मध्ये 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी पौर्णिमेची सुरुवात होणार आहे. तर ती पौर्णिमा 7 ऑक्टोबर 2025 मंगळवारी सकाळी सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी संपणार आहे. तर अशा पद्धतीने ही कोजागिरी पौर्णिमा असणार आहे. तर आज आपण कोजागिरी पौर्णिमेबद्दलच माहिती बघणार आहोत. कोजागिरी पौर्णिमेचा अर्थ काय होतो? तर कोजागिरी म्हणजे अर्थ होतो म्हणजे कोण कोण जागा आहे असा त्याचा अर्थ होत असतो. तर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि बघत असतात कोण कोण जागा आहे आणि कोण कोण त्यांची सेवा करत आहे, आणि जे सेवा करत आहे, जे जागे आहे त्यांना ते खूप आशीर्वाद देत असतात आणि मग त्याच्यामुळे त्यांना खूप लक्ष्मी प्राप्ती होत असते, धनप्राप्ती होत असते. याच दिवशी चंद्र 16 कलांनी पूर्ण होऊन आपल्या किरणांनी ते आशीर्वाद देत असतात. दिवशी आपण घरी खीर किंवा दूध बनवत असतो आणि ते चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवत असतो. त्या चंद्राचे किरण जेव्हा त्या दुधावर पडतात तेव्हा ते दूध देखील अमृतमय होत असतं असं मानलं गेलेलं आहे. आता आपल्याला सर्वांना एवढं माहिती आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण दूध किंवा खीर बनवत असतो आणि ते सर्वांनी ग्रहण करायचं असतं. पण त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या इतर सेवाही करायच्या असतात. नुसतं जागायचं आणि काहीतरी टाइमपास करायचा असं नसतं. त्या दिवशी आपण दूध गरम होताना किंवा रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा जोपर्यंत दूध उकळत असतं तोपर्यंत आपण इतर काही गोष्टी करण्यापेक्षा आपण जर सेवा केली लक्ष्मी प्राप्तीची तर त्याने आपल्याला फायदाच होणार आहे. तर बघू आता आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहे आणि कशा पद्धतीने करायच्या आहे. तर चला सुरू करूया. तर पूजेच्या मांडणीसाठी मी सर्वप्रथम इथं तांदळाची रास करून घेतलेली आहे आणि त्यावर मी दीप प्रज्वलन करून घेतलेलं आहे. इथं कुठलीही पूजा करायची असू द्या, आपल्याला सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलन करून घेत असतो. यानंतर आता आपल्याला ह्या कलशाची मांडणी देखील करून घ्यायची आहे. आता हा कलश म्हणजे आपण इंद्राचं प्रतीक म्हणून आपण हा कलश ठेवणार आहोत. तर आता या कलशामध्ये मी अगोदर याला स्वस्तिक काढून घेते आणि मग 5 बोटं ओढून घेणार आहे त्यावर.
आता या कलशामध्ये आपल्याला पानं ठेवून घ्यायचे आहेत. मी आता इथं आंब्याची पानं ठेवणार आहे. 5 पानं ठेवायची आहेत आपल्याला. 5 पानं ठेवल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये 1 रुपया टाकायचा आहे. मी इथं 1 रुपया घेतलेला आहे. एक फूल टाकणार आहे मी. तुम्ही फूल कुठलं देखील घेऊ शकता. हे फूल घेतलेलं आहे, अक्षता टाकलेल्या आहेत आता, आणि मी हळदी कुंकू वाहून घेणार आहे त्यामध्ये. अशा पद्धतीने हळदी कुंकू वाहिल्याच्या नंतर इथं मला कलश स्थापन करायचा आहे, त्यामुळे मी इथं तांदळाची रास करून घेतलेली आहे आणि इथं आपण कलश स्थापन करून घेणार आहोत. आता हे झालंय आपलं इंद्राचं प्रतीक झालेलं आहे हे. आता आपण 2 नागवेलीचे जोडीचे पानं घेणार आहोत. आता हे नागवेलीचे 2 पानं आहेत, तर मी हे इथं असे ठेवून घेणार आहे. इथं 2 पानं ठेवून घेणार आहे, जोडीचे पानं 2 पाहिजेत, आणि इथं 2 ठेवून घेणार आहे इथं. आणि आता मी त्यावर सुद्धा तांदूळ ठेवून घेणार आहे. इथं देखील तांदूळ ठेवणार आहे, इथं पण तांदूळ ठेवणार आहे. तर मी आता एका याच्यावर इथं आता ह्या अक्षता जिथं ठेवलेल्या आहे तिथं आता मी इथं लक्ष्मीचं स्वरूप म्हणून एक सुपारी ठेवलेली आहे आणि इथं कुबेराचं स्वरूप म्हणून मी इथं एक सुपारी ठेवलेली आहे. आता मी दोन्ही सुपारींना हळदी कुंकू अक्षता हळदी कुंकू वाहून घेणार आहे. त्यानंतर मी इथं चंद्राचं प्रतीक म्हणून आपल्याला इथं तांदळाची रास करून घ्यायची आहे आणि त्याची व्यवस्थित सपाट करून घ्यायची आहे ती रास. आता हे चंद्राचं प्रतीक झालेलं आहे आपलं. आता त्याला देखील मी हळद कुंकू वाहून घेणार आहे. आता मी सर्वांना फुलं वाहून घेणार आहे. आपल्याला दिव्याला देखील फुलं वाहून घ्यायचे. आता इथं आपण जिथं लक्ष्मीचं प्रतीक ठेवलेलं आहे इथं जर आपल्याकडं श्रीयंत्र असलं तर आपण श्रीयंत्र ठेवू शकतो. आणि इथं जर आपण हे कुबेराचं प्रतीक ठेवलेलं आहे सुपारी, तर आपल्याकडे इथं कुबेर यंत्र असेल तर कुबेर यंत्र देखील ठेवू शकतो. आणि आता मी इथं लक्ष्मीचं प्रतीक जिथं ठेवलेलं आहे त्याच्यासमोरच ही कमळगट्ट्याची माळ देखील ठेवणार आहे. अशा पद्धतीने कमळगट्ट्याची माळ ठेवायची. हे देखील आपल्या लक्ष्मीचंच प्रतीक आहे. आणि माझ्याकडं म्हणजे तुमच्याकडं देखील असेल बघा, विष्णू सहस्रनामाचं पुस्तक आहे, त्यावर माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांचा असं फोटो आहे वरती. आपण जे स्वामी समर्थ आध्यात्मिक दिंडोरी प्रणित जे पुस्तक आहे त्यावर आहे बघा हा फोटो. तर हे हा देखील ठेवू शकतो किंवा तुमच्याकडे जर चांदीची मूर्ती असेल तर तुम्ही चांदीची मूर्ती देखील ठेवू शकता. तर मी इथं अशा पद्धतीने हे ठेवून घेतलेलं आहे. त्या पुस्तकाला देखील मी आता हळद कुंकू वाहून घेणार आहे. आता अशा पद्धतीने आपली पूजेची मांडणी झालेली आहे. आपण दर्शन वगैरे घेणार आहोत त्यावेळेस आपण इंद्रदेवांचा एक मंत्र म्हणायचा आहे. आता आपल्या समजा इंद्रदेवांचा दुसरा मंत्र येत नाही ना, मग आपण म्हणायचं ओम इंद्राय नमः, ओम इंद्रदेवाय नमः, ओम इंद्रदेवाय नमः असा मंत्र आपण 21 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर आपण माता लक्ष्मीची पूजा करून घेणार आहोत. माता लक्ष्मीची पूजा करताना आपल्याकडं आपण महालक्ष्मी अष्टक म्हणू शकतो, श्री सुक्तम म्हणू शकतो. परंतु आता आपण सर्वप्रथम इथं ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला 21 वेळेस जप करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कुबेराची पूजा केली तर कुबेराच्या पूजेच्या वेळेस आपल्याला ओम श्री कुबेर देवताय नमः, ओम श्री कुबेर देवताय नमः अशा पद्धतीने आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपण इथे चंद्राची पूजा करून घेतलेली आहे. तर चंद्राची पूजा करताना आपल्याला ओम चंद्र देवताय नमः, ओम चंद्र देवताय नमः अशा पद्धतीने आपल्याला 21 वेळेस तो मंत्र म्हणायचा आहे. अशा पद्धतीने हे जे मंत्र आहेत. आणि आता मी इथं अशा पद्धतीने दुधाचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आपण जे कोजागिरीच्या वेळेस जे दूध वापरणार आहोत त्याच दुधाचा मी इथं नैवेद्य दाखवून घेतला आहे. दूध म्हणजे हे पृथ्वीवरचं अमृत आहे, म्हणून आपल्याला हा दुधाचा नैवेद्य दाखवायचा असतो. दुधाचा नैवेद्य दाखवताना आपल्याला त्याच्यावर हे जे तुळशीचं पान आहे ते ठेवायचं आहे. तुळशीच्या पानाशिवाय देव कोणताच नैवेद्य ग्रहण करत नसतात, त्यामुळं आपल्याला हा तुळशीचं पान ठेवून घ्यायचं आहे नैवेद्यावर. आता आपली ही झाली पूजा मांडणी झालेली आहे आपली. आता त्यानंतर आपल्याला ज्या ही पूजा केल्याच्या नंतर आपल्याला सेवा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत तर बघा, आपण ही जी सेवा पूजा मांडणी आहे आपण ही रात्री म्हणजे 12 वाजता आपल्याला सेवा करायला सुरुवात करायची आहे ही. तर आपण ही पूजा मांडणी 9-10 वाजता जरी करून ठेवली तरी चालेल आणि मग 12 वाजता आपण फक्त दीप प्रज्वलन करायचं आणि लगेच आपल्या सेवेला सुरुवात करायची. 12 ते 12:30 किंवा 12:45 पर्यंत आपल्याला ह्या सर्व सेवा उरकून घ्यायच्या असतात. तर आता सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राची आपल्याला 11 माळी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र 1 माळ करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एकदा 16 वेळा आपल्याला श्री सुक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला 1 वेळा व्यंकटेश स्तोत्रम म्हणायचं आहे. गीतेचे 15 अध्याय आपल्याला एक वेळेस पठण करायचे आहेत. ह्या सेवा आहेत. या सेवा आपल्याला आता असं वाटत असेल खूप जास्त सेवा आहेत, पण काहीच नाही. आपण एकदा सेवा करायला लागलो का काहीच नाही, आपल्या अर्धा पाऊण तासामध्ये या सर्व सेवा होऊन जात असतात. आता यातले सगळ्या सेवा केल्या पाहिजे आणि केल्याच पाहिजे. परंतु जरी शक्य नाही झालं तर तुम्ही याच्यामध्ये विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री सुक्तम या ज्या सेवा आहे आणि व्यंकटेश, परंतु श्री सुक्तम आणि विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र हे खूप महत्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आहे. आता ही सेवा आपण रात्री करणार आहोत आणि हे सर्व असंच ठेवायचं आपल्याला. आणि दुसऱ्या दिवशी आपण हे दूध आहे ते आपण सर्वजण घरामध्ये प्रसाद म्हणून त्याच दिवशी जरी वापरलं, संध्याकाळी सर्वांना दिलं तरी चालेल, ग्रहण केलं तरी चालेल. आता हे जे फुलं आहे किंवा हे पानं आहे ते आपण हे निर्माल्यामध्ये टाकून देणार आहोत. ह्या तांब्यामधील जे आपलं पाणी आहे ते आपण तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला टाकू शकतो. हे जे आंब्याचे पानं आहेत किंवा जे फुलं आहेत ते सर्व निर्माल्यामध्ये जातील. आणि आता ही जी आपण लक्ष्मी स्वरूप आणि कुबेर देवता स्वरूप ज्या ह्या सुपाऱ्या मांडलेल्या आहेत ह्या आपण आता अशाच ठेवायच्या आहेत. ह्या आपल्याला आता दिवाळीच्या वेळेस कामा येणार आहेत. आणि कमळगट्ट्याची माळ देखील आपल्याला दिवाळीच्या वेळेस देखील लागणार आहे. अशा पद्धतीने आहे. एकदम साधी सोपी सेवा आहे, सर्वांनी करा. कारण काय होतं, वर्षातून एकदाच ह्या सेवा येत असतात आपल्याला. वर्षातून एकदाच ही पौर्णिमा येणार आहे आणि ह्या सेवेचं फळ आपल्याला अनंत पटीने मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही या सेवा नक्की करा. नाहीतर काय होतं, भगवान विष्णू आणि लक्ष्मी भ्रमण करत असतील आणि आपण झोपायचं, मग ते म्हणतील नको हे लय झोपाळू आहे, मग यांच्या घरी नको जायला, असं नको व्हायला. त्यासाठी आपण सर्वांनी जाग राहा आणि नक्की सेवा करा. अशा पद्धतीने ही अगदी साधी सोपी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची, तर तुम्ही नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.